आता बिग बॉस मराठीचा शो आहे म्हटल्यावर चर्चा तर होणारच, त्यामुळे अर्थात बरेच काही विषय आहेत, काही विषय खूप ज्वलंतसुद्धा आहेत. आणि नुकताच घडलेला किस्सा तो म्हणजे निक्की आणि आर्या यांचं गाजलेलं भांडण आणि त्यानंतर आर्याला घराबाहेर जावं लागलं, बिग बॉस मराठीने तो निर्णय घेतला. याबद्दल बरेच वाद होत आहेत, अजूनही बरीच चर्चा होतीये, अजूनही चालूच आहे आणि त्याबद्दल बऱ्याच शंका आहेत लोकांच्या मनात. बिग बॉसचे बॉस म्हणून तुम्ही काय सांगाल?
मी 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 या घटनेबद्दल असं सांगेन की काय आहे ना, ह्या शोचा सक्सेस जो आहे की लोक खूप इमोशनली अटॅच होतात कंटेस्टंट्सबरोबर. म्हणजे मी असं म्हणेन की पहिल्या दिवशी जेव्हा आर्या किंवा निकी या घरात आल्या असतील त्यावेळेला लोक त्यांना ओळखत असतील त्यांच्या त्यांच्या करिअरनुसार की आर्या एक रॅपर आहे, निकी आधी हिंदी बिग बॉस करून आली आहे, खतरो के खिलाडी करून आली आहे, तर जे काही त्यांना माहिती असेल ती माहिती असेल. पण पर्सनली अटॅच होणं जे आहे ना ते पहिल्या दिवसापासून सुरू होतं. आणि मग काही लोक कोणाला आवडतात, काही लोक नाही आवडत, तो त्यांचा पर्सनल हे आहे. मला असं वाटतं की मेकर म्हणून आम्ही खूप त्रयस्थपणे या गोष्टीकडे बघतो. आज ते या शोमध्ये आहेत कारण आम्हीच त्यांना कास्ट केलं आहे, तर त्यामुळे निक्की जेवढी आहे तेवढीच आर्या पण आहे, इक्वल आहेत ते आमच्यासाठी. आमच्यासाठी कधीच ते असं होत नाही की अरे पहिल्या दिवशी आर्या शून्यावर होती आणि मग आवडीनुसार ती आत्ता शंभरवर गेली आहे आणि मग निक्की शून्यावर होती आता ती पन्नासवर गेली किंवा दीडशेवर गेली, असं काहीच होत नाही. आमच्यासाठी खूप इक्वल आहेत. मी असं म्हणेन की प्रत्येक आठवड्यात जो माणूस बाहेर जातो ना त्याचा मला त्रास होतो, कारण जेव्हा मी कास्टिंगची सुरुवात केली होती आणि तेव्हा कास्ट केल्यानंतर असं होतं की हे सोळाच्या सोळा विनर आहेत, ह्यातलं कोणीही जिंकू दे, आता लोकांच्या हातात आहे, लोकांनी ठरवू दे. मग जेव्हा अशी काहीतरी घटना होते ना, निश्चितच माणूस म्हणून त्रास होतो, कारण मला माणूस म्हणून नाही आवडणार की कोणी कोणावर हात उचलावा.
इंटेन्शनल हिंसा याबद्दल बरंच बोललं जात आहे.
इंटेन्शनली हिंसा जी आहे ती खूप चुकीची आहे. हा झाला माझा माणूस म्हणून अप्रोच. ॲज अ मेकर म्हणून हा एक इंटरनॅशनल शो आहे. इंटरनॅशनल शो असल्यामुळे ह्याचे काही नियम आहेत, आम्हाला एक नियम दिलेले आहेत, अटी द्या दिलेल्या आहेत. जसं काही बेसिक नियम आहेत ना की तो माईक घातलाच पाहिजे, बरोबर, किंवा ते लाईट्स ऑन झाल्यावर झोपलं नाही पाहिजे, हे बेसिक नियम आहेत. मराठीत बोललंच पाहिजे. हा, मग त्याचबरोबर हा एक सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, मूलभूत नियम ज्याला आपण म्हणतो की तुम्ही हात नाही उचलू शकत, कारण शेवटी हा हा एक मनावर कंट्रोल ठेवण्याचा शो आहे. समोरच्याने तुम्हाला उकसवू दे किंवा तशी काहीतरी परिस्थिती निर्माण होऊ दे, खूप प्रेशर निर्माण झालंय तुमच्यावर, सगळं सगळं मान्य आहे. म्हणजे माणूस म्हणून मी समजू शकतो ही गोष्ट की ते प्रेशर निर्माण होतं.
आज मीही त्या प्रेशरमधून जात असेल कदाचित, कधी कधी तूही त्या प्रेशरमधून, आपल्याला पण खूप राग येतो कधी कधी, बट that doesn't मीन की तुम्ही कोणाला तरी माराल, ओके, कानाखाली माराल आणि इंटेन्शनली की ठरवून की सांगून, जे रितेश सर पण म्हणाले की मी तुला मारेन आणि मग मारणं हे चुकीचं आहे.
कानाखाली मारली आहे.
आणि नियमानुसार तिथे क्लिअरली लिहिलेलं आहे की जर कोणी हिंसा केली तर ती व्यक्ती घराबाहेर जाईल. त्यामुळे आम्हाला नियम पाळ पाळणं गरजेचं आहे. तरी देखील मी असं म्हणेन की जेव्हा तिने तो हात उचलला, ह्याच्या आधी सीझन टूमध्ये अशी घटना झाली होती आणि आपण पराग कानेरेला थेट बाहेर काढलं होतं, किंवा दुसऱ्या सीझन्समध्ये पण अशा गोष्टी झालेल्या आहेत वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये, त्यावेळेलाही थेट बाहेर काढलं होतं. तरीसुद्धा यावेळेला एक निर्णय असा घेण्यात आला की आपण आत्ता जेलमध्ये ठेवू आणि हे फुटेज वारंवार बघूया काय आहे. कारण काय होत होतं की रिव्ह्यू केलं गेलं, कारण काय होतं की टास्कमध्ये ना, तूही टास्क बघितलेत, समटाईम्स ते खूप ॲग्रेसिव्ह होतात, खूप धक्काबुक्की होते, त्या धक्काबुक्कीमध्ये कुठे हात लागतो, कुठे काय लागतं, काय होतं.
रिव्ह्यू केलं गेलं सगळं.
सो मग नक्की काय केलंय, मुद्दाम मारलाय का?
मग तो रिव्ह्यू करण्यासाठी तुम्ही तो वेळ घेतलात
हो, आम्ही तो रिव्ह्यू करण्यासाठी वेळ घेतला. मग त्याच्यामध्ये सगळेच खूप मोठे मोठे सगळे होते, केदार शिंदे पण होते, मी होतो, प्रथमेश देसाई होता आणि आमची अख्खी टीम आहे, बरीच मोठी टीम आहे. मग आम्ही जे इंटरनॅशनल नियम आहेत ते पण पुन्हा वाचले, त्यांच्याशी डिस्कस केलं, फॉर्मॅट ओनर्स जे त्यांच्याशी पण डिस्कस केलं, हे सगळं डिस्कस करून एंडमॉलच्या मॅनेजमेंटशी डिस्कस केलं, हे सगळं डिस डिस्कस करून एक शांतपणे निर्णय घेण्यात आला की नियमानुसार तिला घर सोडावं लागेल. सो त्याप्रमाणे आम्ही ती ॲक्शन घेतली आणि ती ॲक्शन घेणं गरजेचं पण आहे. कारण काय होतं की उद्या अशी परिस्थिती निर्माण होईल की जेव्हा आपण एक नवीन सीझन करू, हा सीझन तर आहेच सुरू, पण एक नवीन सीझन करू तेव्हा उद्या उद्या कोणीतरी कंटेस्टंट म्हणेल की अरे तिकडे तर कानाखाली मारतात, मला या शोमध्ये यायचं नाही.
किंवा तेच सर्रास होतही राहील जर शिक्षा नसेल, काही बंधन नसेल.
हो, ते सर्रास होतही राहील. हो हो, बंधन नसेल तर होतही राहील. सो त्यामुळे काय होतं की लगाम लावणं गरजेचं आहे.
त्याला लगाम लागणं गरजेचं.
म्हणूनच ते छोटे मुद्दे असू दे किंवा मोठे मुद्दे असू
आर्या बाहेर येऊन आता ती काय काय मुलाखतींमध्ये काहीही बरळतीये असंच म्हणेन मी, आणि निक्कीनेही तिला मारलं वगैरे असंही ती काही बोलतीये, तर यात कितपत तथ्य आहे, कितपत सत्य आहे, काय आहे?
सी, मला म्हणायचं की त्या घटनेला घटनेत काय झालं होतं हे रितेश भाऊंनी स्पेसिफिकली क्लिअरली केलं सांगितलेलं आहे. बिग बॉसनीही त्यांच्या अनाऊन्समेंटमध्ये सांगितलं की एक्झॅक्टली काय झालं. ती क्लिप जेव्हा आम्ही वारंवार बघितली, अनफॉर्च्युनेटली जे नियम असतात टेलिव्हिजनचे, एस एन पी रूल्स असतात, स्टँडर्ड अँड प्रॅक्टिस रूल्स असतात, सेन्सॉर असतात, त्या नियमांनुसार आम्हाला ती दाखवता आली नाही. जर ती दाखवली असती तर मला वाटतं की क्लिअर झालं असतं प्रेक्षकांनाही की काय झालं होतं. पण मला असं वाटतं की इतकी वर्ष हा शो तुम्हाला एंटरटेन करतोय, इतकी वर्ष नियमांनुसार हा शो सुरू आहे, तर त्याच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
त्या शोवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे ज्याच्यावर तुमचं इतकं प्रेम आहे, असं मी प्रेक्षकांना सांगेन. कारण मला असं वाटतं की नियमात बसणाऱ्या ज्या कमेंट्स होत्या त्या बिग बॉसने आणि रितेश सरांनी ऑलरेडी केलेल्या आहेत, क्लिअर केलेलं आहे.
ते सगळं भाऊच्या धक्क्यावर क्लिअर तुम्ही केलं सगळं.
आता त्याच्यावर अजून काय बोलणार? आणि झालंय ना, म्हणजे she is out of the show. त्यामुळे आता शो ती गेल्यानंतर जो पुढे सुरू झालाय त्यात आपण काय चांगलं करू शकतो, त्यात आपण कसं ह्या शोला अजून मोठं करू शकतो, ह्याच्याकडे फोकस आहे.